रामनगर मोहा येथील बत्तीस वर्षीय इसमाने विहिरीत उडी मारून केली आत्महत्या. पुसद तालुक्यातील शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रामनगर मोहा येथील एका बत्तीस वर्षीय इसमाने विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. याबाबत प्राप्त माहितीनुसार आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील रामनगर मोहा येथील रहिवासी असलेले किशोर बाबूसिंग चव्हाण वय अंदाजे बत्तीस वर्ष यांनी दुपारी दोन ते अडीच वाजताच्या सुमारास गावातील एका विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. या आत्महत्येने गावात एकच खळबळ उडाली. सदर घटनेची माहिती तेथील नागरिकांनी पोलीस स्टेशन पुसद शहर व अग्निशमन दलाला दिली. त्यानंतर पोलीस आणि अग्निशमनचे पथक घटनास्थळी दाखल झाले व अग्निशमन दलातील वाहन चालक रमेश नेटके, मोहन राठोड, रवी नेटके, फायरमन शेख सत्तार, अभिषेक अवताडे, योगेश नेमाडे, सुनील आत्राम यांनी अथक परिश्रम करून सदर मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. या घटनेने गावातील बैलपोळा हा रद्द करण्यात आला. तसेच या आत्महत्येचे कारण मात्र कळू शकले नाही. त्यानंतर मयत किशोर चव्हाण याचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे पाठविण्यात आला. मृतक किशोर चव्हाण याच्या मागे आई वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ असा आप्त परिवार आहे. त्याच्या अशा जाण्याने त्याच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.